संसद भवनाची सुरक्षा भेदून लोकसभेमध्ये स्मोक हल्ला करणाऱ्या संदर्भात केंद्रीय मंत्री यांनी केंद्र शासनाच्या भूमिकेबाबत स्पष्ट निवेदन करावं अशी मागणी करणाऱ्या विरोधी पक्षाच्या 142 खासदारांचे भारतीय जनता पक्ष सरकारनं संसदेच्या दोन्ही सभागृहातून निलंबन केलं. ही एक प्रकारे लोकशाही तत्वाची नग्न हत्या आहे. मोदी सरकारच्या या कारवाईच्या निषेधार्थ Jalna जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देत भारतीय जनता पक्ष सरकारचा निषेध नोंदवण्यात आलाय. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये काँग्रेस कमिटीनं म्हटलंय की भारतीय संसद ही देशाची सर्वोच्च संस्था आहे आणि हिवाळी अधिवेशन सुरू असताना संसद भवनाची सुरक्षा भेदून दोन तरुणांनी लोकसभेमध्ये स्मोक हल्ला केला. ही बाब राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. या स्मोक हल्ल्यासंदर्भात केंद्रीय मंत्री यांनी केंद्र सरकारची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी विरोधी पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. मात्र केंद्र सरकारनं भूमिका स्पष्ट करण्याऐवजी विरोधी पक्षाचे दोन्ही सभागृहातील तब्बल 142 खासदारांचं निलंबन करून त्यांना बाहेर काढलं. हा लोकशाहीवरील अभूतपूर्व हल्ला असून एक प्रकारे लोकशाही तत्वांची नग्न हत्या आहे. लोकशाहीला स्मशान बनवण्याचं काम भारतीय जनता पक्षाकडून सातत्यानं होत असल्याचंही या निवेदनामध्ये म्हटलं आहे.
निवेदन भारताच्या इतिहासामध्ये लोकशाहीचा जो घात या भाजप सरकारनं केला, कधी नव्हे असे अधिवेशनातून 150 खासदार त्यांनी निलंबित केले आणि विरोधकांचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न केला त्याचा निषेध करण्यासाठी, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथं कलेक्टरांना निवेदन दिलं आणि पूर्ण देशात आज सगळीकडं निषेध त्याचा ह्या गोष्टीचा करण्यात येतो. कारण की विरोधी पक्ष काही फार काही वेगळी मागणी करत नव्हतं. त्या संसदेवर मध्ये काही घुसखोर घुसले आणि त्यांनी तिथं सुरक्षा भेदली, त्याच्याबद्दल प्रश्न विचारले. बाकीच्या विकासाच्या बाबतीत, महागाईच्या बाबतीत असे विविध विषयावर चर्चा करण्याची मागणी विरोधी पक्ष करत असताना ह्या सरकारनं गलचपीकपणा करून खासदारांना निलंबित करण्याचं देशात मला असं वाटतं की ही पहिलीच वेळ असेल की पूर्ण विरोधी पक्ष विरोधी बाग रिकामे ठेवून त्यांनी ते सगळ्यांना निलंबित केलं आणि 150 खासदारावर त्यांनी सर्वच विरोधी पक्षाच्या खासदारावर कारवाई करून त्यांना निलंबित केलं आणि त्यांना त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही निषेध करतो.
प्रतिनिधी नाझीम मनियार, Jalna, NTV news Marathi.